अमोल वाघमारे यांनी जी भूमिका घेतली आहे की जोपर्यंत नोटिफिकेशन येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, या मागणीला पाठिंबा देण्यासाठी इथं उभा आहे. हे विकासाचं नेमकं विकास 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 हे शब्द आपल्या वारंवार कानावरती पडतात. धरण, रस्ते, इमारती हे सगळ्या विकासाचे एक एक वेगळ्या संकल्पनेतनं ह्या गोष्टी असतात. पण खरा विकास कुठला असतो? खरा विकास असतो प्रत्येक व्यक्तीला पोटभर अन्न मिळालं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला रोजगार मिळाला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला छप्पर मिळालं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याची सुविधा व्यवस्थित झाली पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्याचा उत्कर्ष करण्यासाठी शिक्षण मिळालं पाहिजे. पण हे विकास म्हणजे एका बाजूला हा मॉल आहे आणि एका बाजूला आपण रस्त्यावरती इथं बसलो आहे. ही एवढी दरी या विकासाच्या या ज्या संकल्पनेतनं या ज्या राज्यकर्त्यांनी आतापर्यंत केलाय, तर पंच्याहत्तर वर्षात ही दरी आणखीन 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 लांब होत गेली आणि त्याचे परिणाम स्वरूप आपण आज इथे रस्त्यावरती बसलोय. मला जेव्हा म्हणजे माझ्या या बहिणींना जेव्हा फुटपाथवरती रस्त्यावरती बसायला लागतं तर एक कार्यकर्ता म्हणून मला लाज वाटते. पण हे जे पगारी नोकर आपले आहेत, ज्यांना आपल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष टॅक्समधनं पैसे जातात, पगार जातात, यांची मुलं लाल लाल तुकतुकीत, यांच्या बायका लाल लाल तुकतुकीत असतात. का? कारण की सगळं व्यवस्थित असतं आणि आपले आपले चेहरे घामाने रापलेले असतात, कष्टाने रापलेले असतात आणि याच्याकडे पाहण्याचा यांचा दृष्टिकोन चांगल्या पद्धतीचा नसतो. मी आत्ताच तू तुमच्याकडे येण्यापूर्वी इथं विभागीय कार्यालयात आलोय. एक पुनर्वसनाचं असंच एक आंदोलन गेले वीस वर्ष आम्ही करतोय. दहा वर्ष त्याचा पाठपुरावा चाललाय. एक कागद मुंबईला जाऊन यायला दोन दोन वर्ष लागतात आणि काही नाही, आमचं सगळं खरं आहे. म्हणजे एका एक गाव आहे न्यू कोपरे नावाचं, त्या गावामध्ये त्या लोकांचं रेशन कार्ड तिथलं, त्या लोकांचं election कार्ड तिथलं, ते लोक ग्रामपंचायतीमध्ये टॅक्स भरतात, पण पुनर्वसनाच्या यादीमध्ये त्यांचं नाव नाहीये. हाच प्रकार तुमच्याबरोबर झालाय. म्हणजे दिसताना माणूस तर दिसतो, पण ही यंत्रणा त्या व्यक्तीचं अस्तित्व नाकारते. आता बाबासाहेब आंबेडकरांचे दोन दाखले यांनी दिले, पण बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये, त्या घटनेच्या प्रिएम्बलमध्ये सांगितलंय व्यक्तीची प्रतिष्ठा जपली पाहिजे. म्हणजे तुम्हाला समता, न्याय, बंधुता हे तर द्यावंच लागेल, पण हे कसं द्यायचं तर सन्मानाने द्यायचं. म्हणून आपण इथं बसलोय, ही आपल्या अधिकार आहेत, ही आपण यांच्याकडे भीक मागायला बसलेलो नाही. आपल्या अधिकाराचं जोपर्यंत आपल्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत इथून उठायचं नाही.
आंदोलनाचं नेतृत्व कोणत्या प्रकारची लोक करतात याच्यावरती आंदोलनाचं यश हे शंभर टक्के अवलंबून असतो. किसान सभा आणि अमोल वाघमारे, नाथा शिंगाडे ही जी मंडळी आहेत यांचा गेले अनेक वर्षाचा आम्हाला अनुभव आहे आणि म्हणूनच इतक्या चारित्र्यवान नेत्यांच्या बाजूला आम्ही येऊन उभं राहिलो. कोणाच्या ऐऱ्या गैऱ्याच्या बाजूला आम्ही कधी जात नाही. हे सगळं तुम्हाला सांगत असताना एक मध्ये साहेब एक पिक्चर निघाला होता कागद नावाचा. एका माणसाची जमीन हडपण्यासाठी, ही घरी खरी घडलेली घटना आहे, एका माणसाची जमीन हडपण्यासाठी त्याच्या नातेवाईकांनी त्याचा मयताचा दाखला बनवला आणि तो कागद त्याचे कागद तहसीलदारांना, कलेक्टरला इकडे तिकडे देऊन त्याला मृत घोषित करून त्याची जमीन विकून टाकली. जेव्हा त्या माणसाला हे कळलं तेव्हा तो म्हणला, अहो कागद काय बघताय, मी खरा खरा जिवंत माणूस तुमच्या समोर उभा आहे. तर तो लढा त्याला दहा वर्ष द्यावा लागला. त्या काळातले देशाचे पंतप्रधान राजीव गांधींच्या समोर त्यांनी election उभे लढला तो लोकसभेची आणि त्या प्रश्नाला वाचा फुटली. असंच हे प्रत्येकाचं, प्रत्येकाची गोरगरिबांची, शोषितांची, आदिवासींची, वंचितांची ही अस्तित्वाची लढाई आहे. आणि हे तुम्ही तुमचं पुनर्वसन होणे वगैरे हे तर सगळं खरंच आहे, पण त्याचबरोबर मानवी प्रेरणा असते सन्मानाची, अस्तित्वाची. ही लढाई फक्त घराची, जमिनीची, गावाच्या नोंदीची ही लढाई नाहीये, ही तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि म्हणून त्या अस्तित्वाच्या लढाईसाठी आपण सगळ्यांनी प्राणपणाने लढलं पाहिजे. कॉम्रेड नाथाभाऊंनी सांगितलं की जर वेळ प्रसंग आला तर जेलला जायची तयारी तुम्ही ठेवली पाहिजे आणि जर तशीच वेळ आली तर तुमच्याबरोबर युवा क्रांती दलाचा प्रत्येक कार्यकर्ता जेलला आल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही देतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.